यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणार बूट मोजे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. यावर्षी शाळेच्या पहिल्याच दिवशी त्यांना नवीन बूट मोजे मोफत मिळणार आहेत. सन 2023-24 पासून शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याचा लाभ शालेय व्यवस्थापन समितीमार्फत देण्याची योजना शासनाने सुरू केली आहे. राज्यात पात्र विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पुस्तकं मोफत देण्यात येतात. मात्र यावर्षी पुस्तकांसोबत त्यांना नवीन बूट व मोजे देखील मिळणार आहेत. दरवर्षी साधारण हिवाळ्यात बुटाचे वाटप झाल्याचे दिसून येते. यंदा मात्र पुस्तक आणि बूट हे शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शासन निर्णय 6 जुलै 2023 व शासन परिपत्रक 16 जानेवारी 2024 नुसार शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याचा लाभ देण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीमार्फत आवश्यक ती कार्यवाही होणे आवश्यक आहे. यासंबंधी शालेय व्यवस्थापन समितींना सूचना देण्यात याव्यात, असे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक प्रदीप कुमार डांगे यांनी सांगितले आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.